नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा विद्यार्थी मित्रांनो काही विभागाच्या जाहिराती आल्या असून त्यांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही विभागाच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. बघा ते कोणकोणते विभाग आहेत. आदिवासी विकास विभाग, जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय, धुळे गट ड पदाची जाहिरात, महानगरपालिका आणि इतर विभागाचे जाहिराती आल्या असून या विभागांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. तरी लवकरात लवकर सर्व वि सर्व विभागातील परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करून परीक्षा घेण्याची विनंती युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. गट क लिपिक टंकलेखक करिता टायपिंग स्किल टेस्टला मोठ्या संख्येने वरील विभागात निवड झालेले उमेदवार गैरहजर राहणार असल्याने इतर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी टायपिंग स्किल टेस्टसाठी असलेला वन is to three या गुणोत्तरानुसार न बोलवता त्यामध्ये वाढ करून वन is to five या गुणोत्तरानुसार प्रमाणे टायपिंग स्किल टेस्टला बोलविले तर एम पी एस सी उमेदवारांना मोठी सुवर्ण संधी मिळेल व जागा रिक्त राहणार नाहीत, अशी विनंती डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहे. ज्या विभागांचे परीक्षा झाले आहेत त्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि ज्या विभागांचे परीक्षा व्हायचे आहेत त्यांचे वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर करावे, अशी विनंती युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहे. जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे वेळापत्रक जाहीर करून लवकरात लवकर परीक्षा घ्याव्या आणि निकाल लावून त्यांना नियुक्त्या पण देण्यात यावी, अशा प्रकारची विनंती युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहे. राहिलेल्या विभागाचे वेळापत्रक तसेच जिल्हा परिषदेतील राहिलेले आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकांची परीक्षेचे वेळापत्रक जाहीर नाही केल्यास राज्यातील सर्व सर्वच सुशिक्षित बेरोजगार कुठल्याही पक्षाला मतदान न करता नोटालाच मतदान करू असा दृढ संकल्प सर्वांच्या वतीने करण्यात आले. युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे. हे नवीन अपडेट आज न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.